तर या इथे आपल्याला काटेरी वांगी आणि कांद्याची पात असं लागणार आहे. वांग्यांना छान खमंग खरपूस असं भाजून घ्यायचं आहे गॅसवरती जाळी ठेवून आणि तोपर्यंत आपल्याला पातीला स्वच्छ करायचं आहे, साफ करायचं आहे, धुवून मग तिला बारीक चिरून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपलं वांगही इथे भाजून तयार आहे, शिजलेलं आहे. याचा वरचं जे काळं पडलेला पापुद्रा आहे तो का काढून टाकायचा आहे आणि वांग्याला मॅश करून घ्यायचं आहे असं. आणि याच्यातच आता आपल्याला आवडीप्रमाणे कांद्याची पात, मीठ आणि लाल मिरची पावडर आणि त्याचसोबत आपल्याला कच्चं तेल इथे ॲड करायचं आहे. हे सगळं जे साहित्य जे आहे दाखवलेलं हे तुम्हाला आवडीप्रमाणे इथे याच्यात मिक्स करायचं आहे. तर हे अतिशय खमंग, स्वादिष्ट आणि खूप सोपी रेसिपी आहे चंपाषष्टीच्या वांग्याच्या भरीतची. ही तुम्ही नक्की घरी ट्राय करून पहा. तर इथे आपलं भरीत तयार आहे आणि या भरीतला आपल्याला बाजरीच्या भाकरीसोबत इथे नैवेद्य दाखवायचा असतो चंपाषष्टीचा. त्याकरता मी इथे पातळ अशी बाजरीची भाकरी थापून घेतली आहे आणि छान अशी खमंग खरपूस हिलाही भाजून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर बाजरीच्या भाकरीचा सेपरेट व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा, तोही मी बनवेल. तुम्ही इथे पाहू शकता किती छान अशी फुलली आहे ही भाकरी, खूप सोपी असते बनवायला. तर इथे ही आपली बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत तयार आहे. तर असं हे भरीत तुम्ही नक्की घरी ट्राय करा.